जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. शुभ सकाळ सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाले का जेवण सर्वांचे ताईदादांनो, मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. या लवकर थोडा वेळ पटपट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताईदादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो मित्रांनो. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. श्री गुरुदेव दत्त. शुभ गुरुवार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद.
गोपाल कृष्ण राधे कृष्ण. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे.
आता पैसे कसं
हम्म. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. ताई दादांना मित्रांनो खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. वा वा वा. ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताईदादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना. ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ताई दादांनो, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला ताई दादांनो, मित्रांनो. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. चला, आता थोडा वेळ बंद करतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.